आणि आता पाहूयात ॲग्रो टॉप ट्वेंटी. निफाडमध्ये अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्या, अन्यथा आंदोलन करू असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षानं दिलेला आहे. द्राक्षांना एकरी दोन लाख रुपये, टोमॅटो मिरचीला पन्नास ते साठ हजार रुपये तर कांद्याला एक लाख रुपयांची मदत द्यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पुण्यातील आंबेगाव तालुक्यात भात शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. नऊ आणि दहा नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नऊशे छप्पन्न हेक्टरवरील भात पिकाला मोठा फटका बसला आहे. यामुळे भाताच्या उत्पादनामध्ये पंचवीस टक्के घट होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा, म्हैसाळ सिंचन योजनेची कामं पूर्ण करावी अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले होते. दरम्यान मागणी मान्य न झाल्यास निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.